समोरून हस्तेडा पाण्यात सूर मारतो तसा सूर मारला आणि पटाला लागला तो बाला. मोमेडियन समाजातला पैलवान आहे. तिथंच गदालोट लावण्याचा प्रयत्न होता बालाचा. त्या डावाची त्याची मास्टरकी आहे. अनेक मैदानं त्या गदालोट डावावरती त्यानं गाजवलेली आहेत. कोण होतोय एक लाख एक्कावन्न हजार रुपये आणि गदेचा मानकरी. थोड्याच वेळात इथं फैसला होणार. पक्कड मजबूत करतोय ते माऊली. मानातला कस काढण्याचं काम चालू झालं. डावा गुडघा खडा करून निघून जाण्याच्या पवित्र्यात बाला. तिथंच खिस्सा मारतोय ते माऊली. त्या डावाची त्याची मास्टरकी. सॉरी डावाची पकड घेतोय माऊली. तुम्हा आम्हाला सॉरी सण होईल का हो? बरकडाच्या कर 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 बाबा वाजल्यासारखी वाजेल. सॉरी डावाची पकड घेतो ते माऊली. पैलवानांना सगळ्यांना एकत्र करून एवढे मोठं मैदान नियोजन करणारे माता आणि कुस्तीच माझा पिता याच्यासाठी झटणारा हा तानाजी चौरे अप्पा यांचा सन्मान होतोय कमिटीच्या वतीनं. मानातला कच काढण्याचं काम चालू झालं. माऊलीनं हाताचा घुटना मानावरती ठेवतोय. हत्तीची मान आणि सापाची मान मजबूत असावी लागते. मानाची गदा आखाड्यावरती फिरायला लागली. बलवंताचं हत्यार म्हणजे गदा. ज्या गदेनं रामायण महाभारत. अहो बऱ्याच वर्षी आम्ही पण सांगतोय आप्पा, या बारावाड्या तेरा गावामध्ये अजून पैलवान तयार झाले नाहीत म्हणावे असे. सगळ्यांना जरा विनंती आहे, सर्व तुम्ही सज्ञ आणि तज्ञ मंडळी आहात, तुमचं अभिनंदन केलंय सुरुवातीलाच मी, परंतु त्याबरोबर ही तरुण पिढी सशक्त आणि निरोगी निर्वासनी व्हावी म्हणून तुम्ही या बारावाड्यामध्ये एक तरी तालीम चालू करा.
कुस्ती शौकीनाने मात्र जागा सोडली नाही. गणेश कुंभार मुंबई पोलीस यांचंही आगमन आहे कुस्ती मैदानाच्या वतीनं, त्यांचं इथं सहर्ष स्वागत आहे. चला चला कुस्ती करा. मंजिलें उन्हीं को मिलते जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. हात काढून नौंदल काढून घिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे माऊलीचा, ते जाणलेलं आहे बालानं. चल कर गिरना, घर कर चलना, कुछ किए बिगार जय जयकार नहीं होती. अहो डावले एकन केले एकेरी मानाच्या कष्ट नोंद संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली जमदाडे विजयी झाला.